हे मम्मी, खाली नळाला पाणी आलंय, आपल्याकडे नाही आलंय ना? खाली सगळं पाणी भरतात बघ.
अरे सुशील, जा रे, बघ जा, दोन अंडे तरी पाणी आणजा, आपल्याला बिलकुल पाणी नाहीये.
हे नाही नाही बाबा, मी नाही जाणार, मला कंटाळा आलाय.
अगं मम्मी, खाली साक्षीची मम्मी आली, तिने तुला पाणी भरायला बोलवलंय.
साक्षीची मम्मी आले?
हा.
बाय, मी येतो पाणी घेऊन हा.
एक परत माझ्या घराच्या आसपास दिसलात ना, तंगडी तोडून टाकेन.
ए, ते काका का भडकले एवढे तुझ्यावर?
अरे काय नाही रे, मी तर फक्त गाणं बोलतो.
पण कुठलं गाणं बोलवतास?
ही सुरेखा आपल्याला पडलेली आहे.
अरे चुतिया, ते काकांच्या बायकोचं नाव आहे.
सरदार, सरदार.
काय गाजर गुज्जर, गावात कोणाला माहिती का तुला? गावात लग्न करलेल्यात.
बंदूक लांब ठेव र, गाडीत गोळी घालशील.
काय लग्न होत आले गावात? जा, त्या नवरीला उचलून आण.
ए थांब थांब, थांब. गुज्जर, गावात लग्न का बरं होऊ नाही गेलास?
गावातले लोक मातल्यात.
का बर?
गावात लग्न असलं की मला जेवायच बोलना गेलं.